मित्रांनो, creatinine म्हणजे नेमकं काय आहे, ते का वाढतं आणि वाढलेलं creatinine कमी करण्याचे उपाय कोणते, अनेकांना याबद्दल पुरेशी माहिती नसते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत creatinine म्हणजे नक्की काय असते, ते कसे वाढते आणि अतिरिक्त वाढलेले creatinine कमी करण्याचे उपाय. नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या अनेकांना किडनी संबंधित समस्या जाणवत आहेत. त्यापैकीच एक महत्त्वाची समस्या म्हणजे creatinine वाढणे. creatinine म्हणजे काय? creatinine हा स्नायूंच्या नैसर्गिक हालचालीमुळे तयार होणारा रासायनिक दूषित पदार्थ असतो. स्नायूंना ऊर्जा पुरवणाऱ्या क्रिएटिनच्या विघटनानंतर creatinine तयार होते. मित्रांनो, creatinine रक्तामार्फत किडनीपर्यंत पोहोचते, किडनीमध्ये फिल्टर होते आणि लघवी वाटे बाहेर टाकले जाते. त्यामुळे रक्तातील क्रिएटिनिनचे प्रमाण किडनीच्या कार्यक्षमतेचे महत्त्वाचे निर्देशक आहे. जर क्रिएटिनिनचे प्रमाण जास्त असेल तर किडनी व्यवस्थित कार्य करत नाही असे समजले जाते. creatinine कसे वाढते? मित्रांनो, क्रिएटिनिनचे प्रमाण विविध कारणांमुळे वाढू शकते. जर किडनीचे कार्य बिघडले असेल तर creatinine वाढते. दीर्घकालीन किडनी रोग म्हणजेच क्रोनिक किडनी डिसऑर्डर असतील तर creatinine वाढते, कारण क्रोनिक किडनी डिसऑर्डर किडनीची कार्यक्षमता कमी करतात. जर किडनीला जास्त प्रमाणात दुखापत झाली असेल, उदाहरणार्थ किडनीमध्ये संसर्ग असेल, शरीरात विषारी पदार्थ गेलेले असतील आणि ते किडनीपर्यंत पोहोचले असतील किंवा रक्तप्रवाह कमी झाल्यामुळे अचानक किडनीचे नुकसान झाले असेल तर creatinine वाढू शकते. किडनीच्या कार्यात अडथळे असतील, जसे की मूतखडा म्हणजेच किडनी स्टोन किंवा मूत्रमार्गातील अडथळे असतील तर creatinine वाढू शकते. मित्रांनो, पाणी कमी पिल्यामुळे creatinine वाढू शकते. शरीरात पाण्याची कमतरता असल्यास किडनी व्यवस्थित फिल्टर करू शकत नाही, ज्यामुळे क्रिएटिनिनचे प्रमाण वाढते. हाय इंटेन्सिटी वर्कआउट म्हणजेच जास्त तीव्रतेच्या व्यायामामुळे स्नायूंवर जास्त ताण येतो, ज्यामुळे creatinine तात्पुरते वाढते. सतत जास्त प्रथिनयुक्त आहार केल्यामुळे किडनीवर ताण येतो. सतत मांसाहारी पदार्थांचे किंवा जास्त प्रोटीन्स असलेल्या पदार्थांचे सेवन केल्यामुळे क्रिएटिनिनचे प्रमाण वाढते. उच्च रक्तदाब, मधुमेह, खूप जास्त प्रमाणात भाजले जाणे किंवा गंभीर आजारांमुळे किडनीवर परिणाम होतो. शरीरावर क्रिएटिनिनच्या वाढलेल्या पातळीचे परिणाम. creatinine निर्माण होणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण जेव्हा रक्तामध्ये क्रिएटिनिनचे प्रमाण वाढते तेव्हा ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. क्रिएटिनिनचे प्रमाण वाढल्यामुळे किडनीचे कार्य बिघडते, ज्याचा परिणाम इतर अनेक अवयवांवर होतो. रक्तामध्ये क्रिएटिनिनचे प्रमाण वाढले तर पुढील दुष्परिणाम होतात. किडनीचे कार्य बिघडणे. creatinine जास्त प्रमाणात वाढले तर किडनी क्रिएटिनिनचे वाढलेले प्रमाण व्यवस्थित फिल्टर करू शकत नाही, ज्यामुळे किडनीवरील ताण वाढतो आणि किडनीची कार्यक्षमता कमी होते. यामुळे दीर्घकालीन किडनी विकार किंवा किडनी फेल्युअर होऊ शकते.
शरीरात विषारी घटक साचणे. क्रिएटिनिनचे शरीरात प्रमाण वाढल्यामुळे किडनीची फिल्टर करण्याची कार्यक्षमता कमी होते, ज्यामुळे युरिया आणि इतर विषारी पदार्थ शरीरामध्ये साचतात, ज्यामुळे युरेमिया होऊ शकतो. यामुळे मळमळ, उलट्या, भूक कमी होणे आणि थकवा जाणवतो. उच्च रक्तदाब. मित्रांनो, क्रिएटिनिन जास्त वाढल्यामुळे किडनीचे कार्य बिघडते आणि त्यामुळे शरीरातील द्रवपदार्थांचे संतुलन बिघडते आणि रक्तदाब वाढतो. उच्च रक्तदाब किडनीवर आणखी ताण टाकतो, ज्यामुळे समस्या वाढतात. पाय आणि चेहऱ्यावर सूज येणे. मित्रांनो, क्रिएटिनिन वाढल्यामुळे किडनी शरीरातील अतिरिक्त पाणी व सोडियम बाहेर काढून टाकू शकत नाही, ज्यामुळे पाय, टाच आणि चेहऱ्यावर सूज येते. त्वचेशी संबंधित समस्या. रक्तातील विषारी पदार्थांचे प्रमाण वाढल्यामुळे खाज सुटणे किंवा त्वचा कोरडी पडणे यासारख्या समस्या होऊ शकतात. थकवा आणि अशक्तपणा. रक्तातील विषारी पदार्थ शरीराच्या इतर कार्यांवर परिणाम करतात, ज्यामुळे सतत थकवा आणि अशक्तपणा जाणवतो आणि शरीराची कार्यक्षमता कमी होते. हृदयावर परिणाम. वाढलेल्या क्रिएटिनिनमुळे हृदयाचे कार्य प्रभावित होऊ शकते, जे दीर्घकालीन उच्च रक्तदाब आणि हृदयविकारांशी संबंधित ठरू शकते. श्वास घेताना त्रास होणे. शरीरात साचलेल्या द्रवामुळे फुफ्फुसांवर दबाव येतो, ज्यामुळे श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो. स्नायूंवर परिणाम. शरीरातील विषारी पदार्थ वाढल्यामुळे स्नायूंना दुखणे, स्नायूंच्या हालचालीत त्रास आणि कधीकधी स्नायूंचे खूप नुकसान होऊ शकते. मेंदूचे कार्य बिघडणे. क्रिएटिनिन आणि रक्तातील विषारी पदार्थांच्या साचण्यामुळे मेंदूच्या कार्यावर परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे भ्रम, लक्ष केंद्रित करण्यात अडचण आणि झोपेच्या समस्या उद्भवू शकतात. क्रिएटिनिन कमी करण्यासाठी उपयुक्त अन्नपदार्थ. मित्रांनो, अन्नपदार्थ क्रिएटिनिनचे प्रमाण थेट कमी करू शकत नसले तरी काही विशिष्ट अन्नपदार्थ किडनीचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मदत करू शकतात. फुलकोबी म्हणजेच कॉलीफ्लॉवर. कमी पोटॅशियमयुक्त असलेला हा पदार्थ अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध असतो आणि किडनीला सुदृढ ठेवतो. कांदा. मित्रांनो, कांदा हा कमी पोटॅशियमयुक्त असून फ्लेवोनॉइड्सने भरलेला आहे, ज्यामुळे किडनीच्या कार्याला चालना मिळते. लसूण. लसणामध्ये दाह कमी करणारे गुणधर्म आहेत, जे किडनीवरील ताण कमी करण्यासाठी मदत करतात. बेरीज जसे की स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी. मित्रांनो, बेरीवर्गीय फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बेरी खाल्ल्यामुळे किडनीवरील ताण कमी होतो. कोबी. कोबीमध्ये पोटॅशियम कमी प्रमाणात असते, ज्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडायला मदत मिळते. द्राक्षे. द्राक्षांमध्ये असलेले रेस्वेराट्रॉल दाह कमी करण्यासाठी मदत करते आणि किडनीचे कार्य सुधारते. कोथिंबीर व पुदिना. कोथिंबीर आणि पुदिना किडनीचे कार्य सुधारायला आणि शरीराचे नैसर्गिक डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी उपयुक्त आहेत. हळद. हळदीमधील कुर्क्युमिन दाह कमी करण्यासाठी आणि किडनीचे संरक्षण करण्यासाठी उपयुक्त आहे.
मंडळी, आता आपण काही आयुर्वेदिक औषधे बघूयात ज्यामुळे शरीरात वाढलेले creatinine कमी व्हायला मदत मिळते. पुनर्नवा. मित्रांनो, रोज एक चमचा पुनर्नवा चूर्ण कोमट पाण्यातून घेतल्यामुळे शरीरात वाढलेले creatinine कमी व्हायला मदत होते. गोखरू. रोज एक चमचा गोखरू म्हणजेच सराट्याच्या चूर्णाचा एक कप पाण्यात काढा करून पिल्याने किडनीचे आरोग्य चांगले राहते. चंद्रप्रभावटी. आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने रोज सकाळी आणि संध्याकाळी चंद्रप्रभावटीचे सेवन केल्यामुळे चांगला फरक पडतो. किडनीचे आरोग्य सुधारण्यासाठी जीवनशैलीतील बदल. मित्रांनो, आता आपण किडनीचे आरोग्य सुधारण्यासाठी रोजच्या जीवनात कोणते बदल करावे लागतील ते पाहूयात. नियमित व्यायाम, प्राणायाम, योग किंवा चालण्यासारख्या मध्यम व्यायामामुळे शरीर सुदृढ राहते आणि किडनीवर ताण येत नाही. तणाव व्यवस्थापन. ध्यान साधनेमुळे तणाव कमी होतो, ज्याचा अप्रत्यक्षपणे किडनीच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. मित्रांनो, धूम्रपान व मद्यपान टाळले पाहिजे. या सवयी किडनीचे आरोग्य बिघडवतात. मित्रांनो, नियमित शारीरिक तपासणी करणे गरजेचे असते, कारण रक्त चाचण्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने समस्या वेळेत ओळखणे व उपाय करणे महत्त्वाचे आहे. समतोल आहार व आरोग्यदायी जीवनशैलीच्या मदतीने क्रिएटिनिनचे प्रमाण नियंत्रित ठेवणे शक्य आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.